yawal तालुक्यातील मोहराळा गावाजवळ yawal तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली महसूलच्या पथकाने अवैध गौण खनिज वाहतूक करणारे एक ट्रॅक्टर पकडले आहे. ही कारवाई शुक्रवार दिनांक बारा जुलै रोजी सकाळी साडेनऊ वाजता करण्यात आली असून सदरचे ट्रॅक्टर तेथून पंचनामा करून yawal तहसील कार्यालयात शुक्रवार दिनांक बारा जुलै रोजी दुपारी एक वाजता लावण्यात आले आहे व ट्रॅक्टर मालकाला दंडाची नोटीस बजावण्याची कारवाई सुरू आहे. मोहराळा या गावाजवळ तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली महसूलचे पथक यात मंडळ अधिकारी ए वाय बडगुजर, तलाठी ईश्वर कोळी, तलाठी हेमंत मारोडे, तलाठी उमेश बाभुळकर, तलाठी प्राजक्ता पाटील, तलाठी सुनील कुंभार या पथकाने मोहराळा गावाकडे गस्तीवर असताना ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणावीस बी जी अठ्ठ्याऐंशी चाळीस हे रोखले. त्यामध्ये एक ब्रास वाळू होती. सदर वाळू वाहतुकीचा परवाना ट्रॅक्टर मालक शिवाजी पाटील यांच्याकडे मागितला असता त्यांच्याकडे परवाना नव्हता. तेव्हा त्यांनी सदर ट्रॅक्टर हे पंचनामा केला आणि त्याला तहसील कार्यालयात आणण्यात आले आहे. ट्रॅक्टर मालक शिवाजी पाटील यांना दंडाची नोटीस बजावण्याची कार्यवाही yawal तहसील कार्यालयात सुरू आहे. दरम्यान अवैध गौण खनिज वाहतूक करणारे ट्रॅक्टर पकडल्याने अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.